बनवणार आहे. तर तांदूळ घेतलेले आहे स्वच्छ धुवून, टोमॅटो, कॉर्नफ्लॉवर घे, ते कॉर्नफ्लॉवरच म्हणते, मकाचे हे स्वीट कॉर्न घेतलेलं आहे, गाजर, कांदा, पालक कट करून घेतलेला आहे भा करण्यासाठी, भात करण्यासाठी. तर आता कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये मोहरी मोहरी छान तडतडलेली आहे. आता जिरे टाकून घेते. जिरे आहे टाकलेला आहे, धना पावडर, मसाला, गरम मसाला टाकलेला आहे, मॅगी मसाला टाकलेला आहे आणि धने पावडर टाकलेला आहे. त्यानंतर मग हा भाज्या टाकून घेतलेला आहे. स्वीट कॉर्न, टोमॅटो, पालक भाजी, गाजर, तिखट टाकलेला आहे अर्धा चमचा, घरकुल मसाला घरकुल मसाला टाकलेला आहे अर्धा चमचा, दही टाकत आहे. हे फूल टाकलेलं आहे थोडंसं, आणि लवंगा, मिऱ्यात, परत दालचिनी हे पण टाकू शकता. तेजपत्ता टाकलेला आहे. पत्ता, मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. आणि आता तांदूळ टाकून घेत आहे. तर असं आता छान मिक्स करून घेते भात. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाकून घ्यायची. दरवेळेस आहे ना मी पालक बारीक करून टाकत असते, ह्यावेळेस कट करून टाकलेला आहे. तर दोन ग्लास, एक ग्लास तांदूळ घेतला होता, दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. आणि आता तीन शिट्ट्या होऊन द्यायच्या आहेत. मसाले भात खाण्यासाठी तयार आहे. तर या खायला. एकदम सोप्या पद्धतीने बनवलेला आहे, सिंपल.
गरमागरम स्वीट कॉर्न भात खायला या. त्यासोबत आहे आपल्याला तर या जेवण करायला मसाले भात आहे, शेव आहे, पापड आहे, भाजलेलं कणीस आणि भातासोबत खाण्यासाठी लिंबू. तर या जेवण करायला, साधं सिंपल.